जय भीम. काल परवा एक हबप महाराज माऊली महाराज खडकवाडीकर यांचं सेलू, जिल्हा परभणी येथे कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि त्या माऊली महाराजांनी कीर्तन करण्याऐवजी नको तिथं नाक खुपसण्याचं काम केलेलं आहे. तो कीर्तनात आपल्या असं म्हणतो, मराठा समाजाला आरक्षण जर देता येत नसेल तर सध्या अस्तित्वात असलेले अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर प्रवर्ग अर्थात एस सी, एस टी आणि ओ बी सी यांचं आरक्षण रद्द करा आणि समान नागरिक कायदा लागू करा. त्यामुळे हुशार आणि अभ्यास करणाऱ्या मुलाला संधी मिळेल. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी त्या कीर्तनात तीन प्रश्न उपस्थित केलेले आहेत. थोडं पहिला प्रश्न आपण बघूयात. तो म्हणतो, मराठा समाजाला आरक्षण देता येत नसेल तर अस्तित्वात असलेले सर्वच आरक्षण रद्द करा. त्या डोक्यावर पडलेल्या माऊली महाराज खडकवाडीकर यांना मला सांगायचं की बाबा, मराठा समाजाला संविधानाचे निकष पूर्ण करून आरक्षण मिळत असेल तर भीम टायगर सेनेचा या ठिकाणी आमचा जाहीर पाठिंबा आहे. नंबर दोन, तू जे सांगितलेलं आहे की सर्वच आरक्षण रद्द करा, तर मला वाटतं आरक्षणाच्या संदर्भात तुझं नॉलेज शून्य दिसत आहे. कारण आरक्षणाच्या बाबतीत मीही नाही तर जगत पंडित विद्वान कायदे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला संविधान सभेत भाषण करताना म्हणतात, ज्या वर्गाला जात आणि धर्माच्या नावाखाली सर्व संधीच नाकारल्या अशा वर्गाला दिलेली संधी म्हणजे आरक्षण, तो नियम नाही तर अपवाद आहे. नंबर दोन, आरक्षणाच्या बाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आरक्षण हा गरीब हटावचा कार्यक्रम नाही तर पर्याप्त प्रतिनिधित्व ज्या वर्गाला शिक्षण असेल, नोकरी असेल, या यामध्ये संधीच नाकारल्या अशासाठी पर्याप्त प्रतिनिधित्व आहे, आरक्षण नाही. दुसरं, आरक्षणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर बाबासाहेब फार सुंदर सांगतात की जे सामाजिकदृष्ट्या मागास आहेत अशासाठी आरक्षण आणि जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत अशासाठी त्याच्या आर जीवनात आर्थिक श्रेय प्राप्त करण्यासाठी शासकीय योजना लागू करा. नुसतेच म्हणले नाही तर बाबासाहेब गरीब, मग तो ब्राह्मण असेल, मराठा असेल, मुसलमान असेल, कोमटी असेल, मारवाडी असेल, जैन असेल इत्यादी इत्यादी यांच्या जीवनात आर्थिक श्रेय प्राप्त करायचं असेल, बाबासाहेबांनी भारतीय संविधानाचं भाग चार Directive principle of state policy, राज्यांची मार्गदर्शक तत्वे आर्टिकल अडतीस आणि छेचाळीसमध्ये गरिबाच्या उत्थानासाठी राज्य शासनाला अधिकार दिलेले आहेत. नंबर दोन, त्या मनुवादी मानसिकता असलेल्या, मनुवादी मुळव्याध झालेल्या हबप माऊली महाराज खडकवाडीकर यांना मला सांगायचं आहे, आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीत मी नाही सांगतो सुप्रीम कोर्ट. चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश सिक्री आणि त्यांच्या तेरा जजच्या खंडपीठाने सांगितलं की संसदेकडे किती बहुमत असेल तरी तो संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला हात लावू शकत नाहीत आणि भारतीय संविधानातील आर्टिकल बारा ते पस्तीस हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे आणि त्याच बेसिक स्ट्रक्चरमध्ये पंधरा चार शिक्षण, सोळा चार नोकरी आणि सोळा चार हे पदोन्नती आरक्षण येतं. त्यामुळे तू किती मिरच्या लावून घेतल्या तरी आरक्षण रद्द करणं हा तुझा विषयच नाही. तुझा बाप नरेंद्र मोदी, तुझा बाप आर एस एस आला तरी आरक्षणाला हात लावू शकत नाही, हे तू लक्षात घ्यावं. तुझ्या कीर्तनात तिसरा मुद्दा आला की आरक्षण रद्द केल्यानंतर जे हुशार विद्यार्थी आहेत त्याला न्याय मिळेल. तुझाही मी गैरसमज म्हण किंवा तुझी मनुवादी मानसिकता म्हण, ती थोडी दूर करतो. बाबा एक लक्षात घे की आरक्षण जर रद्द केलं तर त्यामुळे अभ्यास करणारे विद्यार्थीच पुढे जातील, तर वेड्या असं नाही. आरक्षण आणि इतर ओपनमधील सर्वच विद्यार्थ्याला अभ्यास करावा लागतो. कोणालाच अभ्यासाशिवाय काही मिळत मिळत नाही, कोणालाच रक्ताचं पाणी आणि हाडाचं पीठ केल्याशिवाय काहीच मिळत नाही. आणि तुला जर वाटत असं तू एक काम कर की एक दोन वर्षामध्ये मागील आणि त्याच्या मागील एम बी बी एसचा कट ऑफ बघ काय आहे. ओपन एस सीचे विद्यार्थ्याला सारखेच मार्क लागायलेत एम बी लागण्यासाठी. जर आरक्षण काढलं तर ज्याच्या आता सगळी सत्तेचे सूत्र आहेत, ज्याची मेजॉरिटी आहे, हेच लोक आपला प्रभाव दाखवून इतर लोकाला संधी देणार नाहीत म्हणून आरक्षण दिलं. पण आरक्षण घेत असताना त्यात सुद्धा स्पर्धा आहे. एस सी आणि ओपनचा फक्त कट ऑफ बघ एम बी बी एसचा, तुझी लायकी तुला कळेल. म्हणून मी परत त्या माऊली महाराजाला विनंती करतो की फुकट आरक्षणाच्या माध्यमातून तुझ्या पार्श्वभागाला मिरच्या लावून घेऊ नको. तुझं काम कीर्तन करणं आहे, तेच करत जा. एवढ्या ठिकाणी तुला सांगतो, थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.